दिवाळीच्या पूजेच्या वेळी तुम्ही तुमच्या घरात लाह्या नावाचा पदार्थ पाहिलाय का? तुमच्यापैकी बहुतेकांनी तो नक्कीच पाहिला असेल. पण मित्रांनो, तुम्हाला माहितीये का की बाजारात अगदी कमी किमतीत मिळणाऱ्या या साध्या दिसणाऱ्या लाह्या आयुर्वेदानुसार एक सुपर फूड आहेत. या साध्या दिसणाऱ्या लाह्या तुमच्या महागड्या सप्लिमेंट्स आणि औषधं जे करू शकत नाहीत ते करू शकतात. त्याला लाह्या म्हणतात. त्याला लाही, राईस लाह्या आणि इंग्रजीत पॅडी पफ्ड राईस असं म्हणतात. तर या स्वस्त लाह्यांमध्ये काय खास आहे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आणि तुमच्या आरोग्याला पुढील स्तरावर घेऊन जाणाऱ्या काही खास रेसिपीज सुद्धा जाणून घेऊया. नमस्कार, मी अमृता, आयुष्याचा खजिनामध्ये आपलं स्वागत आहे, जिथे आपण तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर करतो चर्चा. तर लाह्या जो आयुर्वेदानुसार एक शक्तिशाली, सात्विक, पाचक आणि ऊर्जा देणारा अन्न मानला जातो. खरं तर तीन प्रकारचे पदार्थ प्रामुख्याने तांदळापासून बनवले जातात: पोहे, मुरमुरे आणि लाही किंवा लाया. यापैकी लाया पचण्यास सर्वात हलक्या आणि आरोग्यदायी आहेत. ते पफ्ड राईस पेक्षा सुद्धा हलकं आहे. लाया या शब्दाचा अर्थ न सोललेले तांदूळ भाजून बनवलेला फुगलेला भात. ही एक आयुर्वेदिक रेसिपी आहे जी वैद्यकीय दृष्टिकोनातून नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट, पाचक टॉनिक आणि चयापचय नियामक मानली जाऊ शकते. आधुनिक वैद्यकीय शास्त्र हे मान्य करतं की जेव्हा शरीर निर्जलीकरण होतं, इलेक्ट्रोलाइट असंतुलन होतं किंवा एखाद्या व्यक्तीला उलट्या होत असतात, तेव्हा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरीराला हायड्रेट करणं आणि पचनक्रिया शांत करणं. लाया पेय हे कार्य वैद्यकीय ओ आर एस प्रमाणेच करतं. फरक एवढाच आहे की त्यात कोणतेही रसायन नसतात. ते केवळ पचनास समर्थन देत नाही, तर शरीराच्या पचन संस्थेला पुनरुज्जीवित करतं, पचन सुधारतं, भूक वाढवतं आणि शरीराला हलकं आणि उत्साही वाटतं. हे पोहे आणि फुगलेल्या तांदळापेक्षा सुद्धा हलकं आहे. लायाचा थंडावा देणारा प्रभाव आहे, म्हणून ते पचायला खूप सोपं आहे. विशेष म्हणजे ते एक वर्षाच्या मुलापासून ते ऐंशी ते नव्वद वर्षांच्या वृद्ध व्यक्तींपर्यंत कोणीही खाऊ शकतं. पोटात पाचक अग्नी वाढवण्यासाठी आयुर्वेदात याचं खूप कौतुक केलं जातं. पंचकर्मातही याचा वापर केला जातो. त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो आणि तो दाहक विरोधी गुणधर्मांनी समृद्ध असतो, ज्यामुळे I B S, hyper acidity, GERD आणि मधुमेह यांसारख्या चयापचय विकारांसाठी हे खूप फायदेशीर ठरतं. बरेच लोक ते पफ्ड राईस किंवा पोहे समजतात, परंतु लाया दोन्हीपेक्षा हलक्या आणि पचण्यास सोप्या असतात.
आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर अदिती शर्मा म्हणतात की लाह्यांमध्ये आयुर्वेदात लघु आणि दीपन गुण मानले जातात. याचा अर्थ असा की ते सहज पचण्याजोगे आहे आणि पचन शक्तीला चालना देणार आहे, ज्यामुळे शरीराचे चयापचय सुधारते. जर तुम्ही ते उकळून त्याचे पाणी प्यायले तर यामुळे तुमचे पचन सुधारेलच, पण डिहायड्रेशन देखील कमी होईल. तुमच्या स्वयंपाकघरातील पोहे आणि मुरमुऱ्याच्या जागी जर तुम्ही लाह्या खाल्ल्या तर ते तुमच्या पोटासाठी खूप हलकं राहील आणि खनिजांचा चांगला स्रोत होईल. ते डिहायड्रेशन, अपचन, खोकला, ताप आणि उलट्या यासारख्या अतिरिक्त कफ आणि पित्त दोषांमुळे होणाऱ्या समस्यांपासून देखील आराम देतं. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी माझी एक विनंती आहे. जर तुम्हाला आतापर्यंतची माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया आयुष्याचा खजिनाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे आरोग्यदायी व्हिडिओ आणत राहू शकू. आणि हो, या व्हिडिओमधील माहिती तथ्य तपासणी आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आहे. तर चला पुढे जाऊया. मित्रांनो, लाह्या मधुमेहासाठी देखील फायदेशीर आहेत. तुम्ही सत्तू बनवून ते खाऊ शकता. हे करण्यासाठी लाह्या थोडा वेळ उन्हात वाळवा, त्याची पावडर बनवा आणि तुमचा लाह्या सत्तू तयार आहे. आता एक ग्लास पाण्यात एक चमचा लाह्या पावडर घाला. पुदिन्याची पानं, जिरे पावडर, खडे मीठ आणि चाट मसाला घाला. चांगलं ढवळा आणि हे पेय प्या. इच्छा असल्यास तुम्ही त्याची चव आणि सुगंध वाढवण्यासाठी बडीशेप किंवा वेलची पावडर देखील घालू शकता. हे सत्तू खूप हलकं, तेलमुक्त, चरबीमुक्त आणि पचनास मदत करतं. तुम्ही हे सकाळी देखील पिऊ शकता. हे शरीरातील विषारी पदार्थ सुद्धा काढून टाकतं. चरबी चयापचय सुधारतं आणि नैसर्गिकरित्या कोलेस्ट्रॉल कमी करतं. पर्यायी म्हणून तुम्ही लाह्या पाण्यात उकळू शकता. लाल मिरची, सुके आले आणि खडे मीठ घालून ते दलियासारखं सुद्धा शिजवू शकता. जरी तुम्ही ते सुके आले आणि लांब मिरची शिवाय तुम्हाला खायची इच्छा असेल तर तसंही खाऊ शकता, परंतु हे घटक घालून त्याचे आरोग्यदायी फायदे आणखीन वाढतात. पर्यायी म्हणून तुम्ही ते पाण्यात थोडा वेळ भिजवू शकता. पाण्यातून काढून टाका आणि ते फुगल्यानंतर तुम्ही त्यात दही, जिरे आणि मीठ घालून देखील खाऊ शकता. लोक ते खीरच्या स्वरूपात देखील खातात, जे वात प्रवृत्ती असलेल्यांसाठी चांगलं आहे. तुम्ही तांदळाचे दाणे तुपात तळून दुधात घालून खीर बनवू शकता, जे सामान्य तांदळाच्या खिरीसारखंच असतं, किंवा तुम्ही त्याची पावडर करून, लाह्यांची पावडर करून त्याची खीर बनवू शकता. लाह्या चिवडा हा मुरमुऱ्याच्या ऐवजी लाह्या वापरून देखील बनवता येतो. हे केवळ शरीरासाठी हलकंच नाही तर पोट आणि आतड्यांसाठी देखील फायदेशीर आहे. लाह्या अशा सर्व परिस्थितीत वापरता येतात जिथे शरीराला पुन्हा ऊर्जा आणि हायड्रेट करण्याची आवश्यकता असते. जसे की जेव्हा एखाद्याला उलट्या होत असतील, अतिसार होत असेल, डिहायड्रेशन, जास्त तहान लागत असेल, भूक नसेल लागत किंवा बद्धकोष्ठता असेल, तुम्हाला पोटाचा त्रास होत असेल, तापातून बरे होत असाल किंवा वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर या सर्व परिस्थितीत लाह्यांचं पाणी अत्यंत फायदेशीर आहे.
विशेषतः गर्भधारणेदरम्यान जेव्हा उलट्या होणं ही एक समस्या बनते तेव्हा ते एक सुरक्षित आणि प्रभावी उपाय असू शकतोय. ज्यांना थकवा जाणवतो किंवा वारंवार खाण्याची इच्छा होते त्यांच्यासाठी लाह्या हा एक उत्तम पर्याय आहे. जेव्हा लाह्या नारळ पाणी, लिंबू, काकडी, डाळिंब आणि खडे मीठ मिसळले जातं तेव्हा ते एक परिपूर्ण डिटॉक्स स्नॅक बनतं. तुम्ही उपवासात देखील याचा आनंद घेऊ शकता. लाह्या केवळ उच्च तृप्तता प्रदान करत नाही, म्हणजेच खाल्ल्यानंतर तुम्हाला बराच वेळ भूक लागत नाही, तर ते शरीराला हलकं देखील ठेवतं. रात्रीच्या जेवणानंतरही भूक लागणाऱ्यांसाठी लाह्या हा एक निरोगी रात्रीचा नाश्ता देखील असू शकतो. जर तुम्हाला उच्च कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल तर लाह्या सत्तू वापरून पहा. ते पूर्णपणे तेलमुक्त, चरबीमुक्त आणि हलका आहे. त्यात संतृप्त चरबी किंवा जास्त कॅलरीज नसतात. म्हणून दररोज सकाळी एका ग्लास पाण्यात लाह्या सत्तू मिसळा, थोडंसं लिंबू आणि काळं मीठ घाला आणि ते प्या. मित्रांनो, हे यकृताला डिटॉक्स करतं, चरबी चयापचय सुधारतं आणि नैसर्गिकरित्या कोलेस्ट्रॉल कमी करतं. साधे आणि स्वस्त लाह्या सत्तू. लाह्यांमध्ये नैसर्गिक लोह, मॅग्नेशियम आणि थोडंसं कॅल्शियम सुद्धा असतं. तुम्ही कॉर्नफ्लेक्स सारखं दुधात लाह्या घालून सुद्धा खाऊ शकता किंवा गुळासोबत मिसळू शकता. हे मिश्रण खूप पचनशक्ती वाढवणारं आणि ऊर्जा देणारं आहे. जिम किंवा व्यायामानंतर थकवा जाणवणाऱ्यांसाठी लाह्या त्वरित ऊर्जा वाढवणारा म्हणून देखील काम करतं. जर तुम्ही फायबर मुक्त पदार्थांसह लाह्याचं सेवन केलं तर ते रक्तातील साखर वाढवत नाही आणि मधुमेहांसाठी सुरक्षित आहे. आयुर्वेदात ते केवळ अन्न नाही तर औषधी अन्न मानलं जातं. पूजा, हवन आणि कन्यादान यासारख्या धार्मिक समारंभात मंदिरांमध्ये आहुती म्हणून, नैवेद्य म्हणूनही ते अर्पण केलं जातं. तथापि लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की लाह्या कमी प्रमाणात आणि योग्य प्रमाणातच खाल्ल्या पाहिजेत. ते आजार निर्माण करण्यासाठी नाही तर शरीराची शक्ती आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यासाठी आहे. लक्षात ठेवा, ते दिवसातून अनेक वेळा कमी प्रमाणात सेवन याचं तुम्ही करू शकता. डोस व्यक्तीच्या पचन क्षमतेवर अवलंबून असतो. पचनशक्ती जितकी चांगली असेल तितकं ते किती प्रमाणात तुम्ही खाऊ शकता त्यावर डिपेंड असतं. निर्णय तुमचा आहे. तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात लाह्यांना जागा द्याल का? तर आजसाठी एवढंच. आपण पुन्हा भेटूया दुसऱ्या हेल्दी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.